नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चौदा एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या निमित्ताने त्यांच्या कार्यावर आणि त्यांच्या विचारावर आधारित असणारी माझी एक स्वरचित कविता. कवितेचं नाव आहे संविधान शिल्पकार. खूप अभ्यासू विद्यार्थी घेई शिक्षण जिद्दीने, खूप अभ्यासू विद्यार्थी घेई शिक्षण जिद्दीने, किती समस्या मार्गात खूप शिकले नेटाने. जुन्या चालीरीती रूढी किती अनिष्ट जाचक, जुन्या चालीरीती रूढी किती अनिष्ट जाचक, सामाजिक दरी मोठी अमानवी वागणूक, किती भोगले भीमाने जागोजागी क्षणोक्षणी, किती भोगले भीमाने जागोजागी क्षणोक्षणी. काही चांगली माणसे सहकार्य त्यांचे मनी, बदलण्या सर्व काही नक्की लढावे लागते, ब बदलण्या सर्व काही नक्की लढावे लागते, संघर्षाला बळ येण्या आधी शिकावे लागते. भीमरूपी भीमशक्ती, भीमरूपी भीमशक्ती सज्ज झाली शिक्षणाने, विषमता संपवण्या लढा दिला विचाराने. करा तर्काने विचार, करा तर्काने विचार, सारे बांधव आपण, कोणी नसे सान थोर, जाना माणूस समान. सोडा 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 भेदभाव, जपू समता बंधुता, देशा स्वातंत्र्य मिळण्या खरी पाहिजे एकता. चवदार तळ्यातले पाणी सर्वांना मिळावे, चवदार तळ्यातले पाणी सर्वांना मिळावे, महाडचा सत्याग्रह न्याय मागणे कळावे, मिळो हक्काचा प्रवेश काळा राम मंदिरात, मिळो हक्काचा प्रवेश काळा राम मंदिरात. देव सर्वांचाच आहे झगडले दिनरात, न्याय समतेचा लढा, न्याय समतेचा न्याय समतेचा लढा केले लेखणीचे शस्त्र, भीमशक्ती संघटन झाले विचाराचे अस्त्र. संघर्षाने प्रयत्नाने सुधारणा समाजाची, संघर्षाने प्रयत्नाने सुधारणा समाजाची, राष्ट्रभक्ती मनोमनी वाट हीच स्वातंत्र्याची. लढा ब्रिटिशाविरुद्ध तीव्र केला विचाराने, लढा ब्रिटिशाविरुद्ध तीव्र केला विचाराने, कायद्याचे पाठबळ दिले महामानवाने, भव्य देशाची घटना केली भीमाने साकार, भव्य देशाची घटना केली भीमाने साकार. समानता बंधुभाव संविधान शिल्पकार, दिले मूलभूत हक्क, दिले मूलभूत हक्क जगण्याचा अधिकार, न्याय स्वातंत्र्य सर्वांना थोर त्यांचे उपकार. बोधिसत्व बोधिसत्व प्रज्ञा सूर्य लख भारतीय रत्न, वंदनीय साऱ्या जगी आहे विश्वाचे भूषण. भीमराव सांगतात वाचा वाचा पुस्तकांना, भीमराव सांगतात वाचा वाचा पुस्तकांना, ठेवा जिवंत डोक्यात जाणीवांना विचारांना. भीमराव सांगतात वाचा वाचा पुस्तकांना, ठेवा जिवंत डोक्यात जाणीवांना विचारांना. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आणि हीच कविता अष्टाक्षरी असल्यामुळे आपण गाणार आहोत. खूप अभ्यासू विद्यार्थी, घेई शिक्षण जिद्दीने, किती समस्या मार्गात, खूप शिकले नेटाने. जुन्या चालीरीती रूढी, किती अनिष्ट जाचक, सामाजिक दरी मोठी, अमानवी वागणूक. किती भोगले भीमाने, जागो जागी क्षणोक्षणी, काही चांगली माणसे, सहकार्य त्यांचे मनी. बदलण्या सर्व काही, नक्की लढावे लागते, संघर्षाला बळ येण्या आधी शिकावे लागते. भीमरूपी भीमशक्ती, सज्ज झाली शिक्षणाने, विषमता संपवा विषमता संपवण्या लढा दिला विचाराने. करा तर्काने विचार, सारे बांधव आपण, कोणी नसे सान थोर, जाना माणूस समान. सोडा सोडा भेदभाव, जपू समता बंधुता, देशा स्वातंत्र्य मिळण्या खरी पाहिजे एकता. चवदार तळ्यातले पाणी सर्वांना मिळावे, महाडचा सत्याग्रह न्याय मागणे कळावे. मिळो हक्काचा प्रवेश काळाराम मंदिरात, देव सर्वांचाच आहे झगडले दिनरात. न्याय समतेचा लढा केले लेखणीचे शस्त्र, भीम शक्ती संघटन झाले विचाराचे अस्त्र. संघर्षाने प्रयत्नाने सुधारणा समाजाची, राष्ट्रभक्ती मनोमनी वाट हीच स्वातंत्र्याची. लढा ब्रिटिशाविरुद्ध तीव्र केला विचाराने, कायद्याचे पाठबळ दिले महामानवाने. भव्य देशाची घटना केली भीमाने साकार, समानता बंधुभाव, संविधान शिल्पकार. भव्य देशाची घटना केली भीमाने साकार. समानता बंधुभाव, संविधान शिल्पकार. दिले मूलभूत हक्क, जगण्याचा अधिकार. न्याय स्वातंत्र्य सर्वांना, थोर त्यांचे उपकार. बोधिसत्व प्रज्ञा सूर्य, लख भारतीय रत्न. वंदनीय साऱ्या जगी, आहे विश्वाचे भूषण. भीमराव सांगतात, वाचा वाचा पुस्तकांना. ठेवा जिवंत डोक्यात, जाणीवांना विचारांना. भीमराव सांगतात, वाचा वाचा पुस्तकांना. ठेवा जिवंत डोक्यात, जाणीवांना विचारांना. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.